दुसरी गोष्ट म्हणजे अशोकचा ॲक्सिडेंट झाला त्यानंतर.
ओके, बर.
आणि डॉक्टरांनी तर सांगितलं होतं की हा माणूस आता काम करू शकणार नाही आणि जर त्यांनी केलंच तर त्याला भरपूर काळ जाईल, म्हणजे भरपूर वर्ष जातील त्या सगळं रिकूप होण्याकरता.
बर. हं. बर. हं.
आणि जे काय दुर्दैवानं जे काही घडलं होतं ते फार भयानक होतं.
हं. हं. बर.
पण मी ठरवलं आणि मी अशोकला सांगितलं होतं तेव्हा की अशोक, तू बरा होशील, तू काम करशील आणि तू जेव्हा बरा होशील तेव्हाच मी पुढचा पिक्चर डिरेक्ट करेन.
हं. हं. ओके, बर.
तोपर्यंत मी चित्रपट दिग्दर्शित करणार नाही.
हं.
कोणी भूमिका आली काय आली, ॲज अन ॲक्टर ती कदाचित मी करेन, पण डिरेक्टर म्हणून उभा नाही राहणार.
हं. ओ, बर.
आणि मग माझं मी परमेश्वराशी पण माझं बोलणं झालं, त्यालाही सांगितलं, बाबा बाबा तुला जर असं वाटत असेल की मी कॅमेऱ्याच्या बाजूला उभं राहून स्टार्ट साऊंड ॲक्शन आणि कट म्हणावं तर ह्याला उभं कर.
हं. हं. ओके, बर.
आणि तो उभा राहिला आणि त्याच्यानंतरच मी पुढचा पिक्चर सुरू केला आणि तो पिक्चर होता अशी ही बनवा बनवी.
हं.